नमस्कार. आजचे पंचांग मंगळवार तीस जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. जागतिक Maitri दिनाच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. माऊली म्हणतात, जीवनात समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. दर्शन घेता गणेशाचे चित्त होई एकदम शांत. एकच मागणे गणनायका, कृपा ठेव तुझी अनंत. ओम गणेशाय नमः. आज गणेशाच्या कृपेने मंगळवार हा दिवस आपला चांगला जावो. एकरूप होई जिथे शक्ती आणि भक्ती, त्या हनुमंतासमोर माझे दोन्ही कर जुळती. ओम हम हनुमंते नमो नमः. हनु तसेच हनुमंताच्या कृपेने देखील मंगळवार आपला सर्वांचा चांगला जावो. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग तीस जुलै वीसशे चोवीस बघूया. दिनांक तीस जुलै वीसशे चोवीस, दिन मंगळवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी. चंद्रोदय एकतीस जुलैला सकाळी दोन वाजून सहा मिनिटांनी तर चंद्रास्त दुपारी दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी. मास आषाढ पक्ष कृष्ण, तिथी दशमी संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. नक्षत्र कृतिका सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटापर्यंत. योग वृद्धी दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटापर्यंत. करण विष्टी दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. त्यानंतर एकतीस जुलै सकाळी चार वाजून सतरा मिनिटापर्यंत भवकरण व त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्र राशी वृषभ, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurtha सकाळी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून एकतीस मिनिटापर्यंत अतिशय शुभ असा समय असतो हा. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह बारा वाजून एकोणीस मिनिटापासून दुपारी ते एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून ते सात वाजून सदोतीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे तसंच जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी पाळाव्या.
राहू काळ हा संध्याकाळी चार वाजल्यापासून तर संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटापर्यंत अतिशय अशुभ समय. गुलिक काळ हा दुपारी बारा पंचेचाळीस पासून तर दुपारी दोन वाजून बावीस मिनिटापर्यंत. यमगंड हा सकाळी नऊ वाजून तीस मिनिटापासून तर सकाळी अकरा वाजून सात मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझे साप्ताहिक राशी भविष्याचा भाग बघायला विसरू नका. या आठवड्याचे मार्गदर्शन मी त्या भागामध्ये कव्हर केलेले आहे. खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.